नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आज कोणता स्टॉक आपण सिलेक्ट केलेला आहे ते डिस्कस करूया, पण त्याआधी आपले मागच्या स्टॉकचे रिझल्ट काय आहेत ते सुद्धा बघूया. ठीक आहे, मागे जे आपण स्टडीसाठी स्टॉक घेतले होते व्हिडिओज मध्ये, त्यामध्ये जे लॅटेस्ट स्टॉक आहेत त्याचे तुम्हाला इथे आपल्याला दिसेल स्क्रीनवर. लॅटेस्ट स्टॉक दिला होता आपण हिंदाल्को, दोन वेळेस हिंदाल्को दिलेला आहे. एकदा गॅप अप ओपन झाला होता आणि एकदा बाईंगला मिळालेला होता. इंट्राडे मध्ये फोर पर्सेंटचा टार्गेट हिंदाल्को मध्ये आपल्याला भेटलेला आहे. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी याचा स्टडी करून बाय केला होता त्यांना चांगला फायदा पण झालेला आहे. आता सारेगम लिमिटेड लॅटेस्ट स्टॉक दिला होता, याच्यात पण दहा रुपयाची मुवमेंट झाली इंट्राडे मध्ये. हा पण स्टॉक आपण पाहिलेला आहे. ठीक आहे, या प्रकारे हे लॅटेस्ट स्टॉक आहे ज्याच्या आपल्याला इथे रिझल्ट पाहायला भेटत आहेत. आता हे जे स्टॉक आहेत, ठीक आहे, यांचं जे स्टॉप लॉस आहे, टार्गेट आहे, या सगळ्यांचे अपडेट हे आपल्या फ्री टेलिग्रामला भेटतात. प्लस याची माहिती, कोणत्या स्टॉकवर आपण स्टडी करू शकतो, कोणता चांगला स्टॉक आपल्याला पाहायला भेटतोय, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्रामवर भेटतील. त्यामुळे टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. स्टडी पर्पज हा टेलिग्राम आहे ज्यात तुम्हाला खूप काही स्टडी स्टॉक भेटतात आणि खूप काही अपडेट सुद्धा भेटतात. सो नक्की हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. सो आजचा कोणता स्टॉक आहे ज्यात आपण आज काम करणार? आज जो आपण स्टॉक सिलेक्ट केलेला आहे त्याचं नाव आहे एसीआय. सो या स्टॉक मध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्न पाहायला भेटत आहे आणि म्हणून या स्टॉक मध्ये आपण या स्टॉकला सिलेक्ट केलेला आहे. आता हा स्टॉक आपण स्टडीसाठी बघू शकता, म्हणजे की पुढे बाय करायचे की नाही हे तर स्टडी तुम्ही सुद्धा तुमचा करा. ठीक आहे, या स्टॉक मध्ये आपण का सिलेक्ट केलं हे डिस्कस करूया. सो हा स्टॉक जो आहे याच्यात डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे, राईट? आणि दोन दिवस झाला याच्यात चांगली अपसाईड पाहायला भेटते. त्यानंतर हा स्टॉक फिफ्टी डे मुव्हिंग ॲव्हरेजला पण क्रॉस झालेला आहे आणि म्हणून यात आपल्याला अपसाईड पाहायला भेटू शकते. इथून या स्टॉक मध्ये चांगली मुवमेंट भेटली पाहिजे. आणि या स्टॉक मध्ये आता आपण बाय करायचं असेल तर सहाशे नव्वदच्या खाली जेवढा लो भेटेल तेवढं बाईंग साठी आपण पाहू शकतो. पण सध्या मार्केट पण डाऊनच्या ह्याच्यामध्ये आहे, कधी पण डाऊन अप डाऊन चालत आहे न्यूज बेस, त्यामुळे ट्रेड करताना नक्की लक्ष देऊन आणि लो प्राइसला ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, कोणताही ट्रेड असो, मोस्टली पूर्ण कन्फर्मेशन घेऊन आणि मोस्टली हाय प्राइसला बाईंग अवॉइड करावे. सो लो प्राइसला जर आपल्याला स्टॉक भेटले तर त्याच्यात आपण बाईंगसाठी पाहावे कोणत्याही स्टॉकमध्ये. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आपल्याला सहाशे नव्वदच्या खाली बाईंग आपण पाहू शकतो. जर तुम्हाला चांगला स्टॉक वाटला तर तुम्ही याच्यात बाईंगसाठी बघा. आणि थर्टी रुपीजचा स्टॉप लॉस आपल्याला इथे घ्यावा लागेल. ट्वेंटी फाय टू थर्टी रुपीजचा स्टॉप लॉस म्हणजे नियर अबाउट तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार घ्या, पण मोस्टली सहाशे साठच्या जवळ याचा स्टॉप लॉस येईल आणि सहाशे नव्वदच्या खाली ऐंशी ते नव्वद या रेंजमध्ये मिनिमम आपल्याला याच्यामध्ये बाईंगला भेटला पाहिजे, तरच आपण याच्यात बाईंगसाठी बघू शकतो. ओके, टार्गेट असेल सातशे दहा सातशे वीस इंट्राडे पर्पज किंवा एक ते दोन दिवसाच्या याचा टार्गेट सातशे वीस पर्यंत आहे, जे आपल्याला मिळालं पाहिजे, मिळू शकतं. ठीक आहे, तुमचा काय स्टडी सांगतो या स्टॉकमध्ये ते सुद्धा तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आजचा स्टॉक कसा वाटला आणि मागचे स्टॉक कसे वाटले, कशा प्रकारे तुम्ही कोणता स्टॉक बाय केला होता. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं आजचा स्टॉक तुम्हाला कसा वाटतोय ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.